नमस्कार मैत्रिणींनो, आज मी rajmachi bhaji करणार आहे. चला मग, एक वाटी रात्री भिजत घालून घेतलेला आहे राजमा. स्वच्छ धुवून कुकरला लावून घेऊया. अशा 2-3 शिट्ट्या काढून लगेच शिजतो तो, चवळीसारखा लगेच शिजून जातो 2-3 शिट्ट्यामध्येच. मसाला तयारी करूया ग्रेव्हीसाठी. तेजपात, लवंग, मिरे, थोडीशी दालचिनी घातली आणि असे 2-4 कांदे घेतलेत लंबे कट करून. छान परतून घेऊया त्याला. जास्त काही भाजायची गरज नाही त्याला, अगदी थोडासा भाजला तरी चालतो. आणि परत त्यामध्ये अर्धा टोमॅटो घातला आहे मी आणि थोडा लसूण पण घालणार आहे थोडासा. ग्रेव्ही काढून घेतलेली आहे. फोडणीमध्ये एक कांदा टाकला बारीक चिरून मी, छान परतून घेतला आहे. जी ग्रेव्ही काढली आहे ती पण टाकून घेऊया त्यामध्ये. छान परतून घेऊया त्याला. ग्रेव्ही शिजायला थोडा वेळच लागतो, जेवढी शिजन तेवढी छान लागते भाजी. बघा थोडी परतली गेली आहे. मसाले घालूया. 2 चमचे धना पावडर घातलाय, अर्धा चमचे हळद घातली आहे आणि असे 2 चमचे, अगदी छोटे चमचे आहेत माझे, 2 चमचे तिखट घातलंय. कांदा लसूण मसाला घातलाय किंवा अंबारी मसाला म्हणू शकता. गरम मसाला घालूया 1 चमचा. छान परतून घेऊया त्याला. जेवढी ग्रेव्ही शिजन तेवढी छान लागते भाजी. 5 मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. तेलवरती येईन छान मस्त बघा. आणि थोडीशी कस्तुरी मेथी घातली मी. छान परतून घेऊया. छान शिजले गेली ग्रेव्ही, मसाले पण एकत्र झाले सगळे. राजमा जो कुकरमध्ये लावून घेतला तो टाकून घेऊया. छान बघा टाकून घेतला आहे. जेवढं लागेल तेवढं पाणी आवडीनुसार घालू शकता, पातळ घट्ट भाजी. जे राजम्याचं पाणी आहे तेच घातले मी त्यामध्ये. मस्त थोडीशी वरतून बारीक चिरून कोथिंबीर टाकूया. मीठ घातलं 1 चमचा. बघा मग आजची rajmachi bhaji तयार आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा मला कशी झाली आहे ते.